ऐका ऐका, आजची बातमी ऐका.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या आवडत्या कृषी चॅनलवर. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत शेतकऱ्यांसाठी टॉप 25 महत्त्वाच्या बातम्या. यामध्ये पीक विम्याची अग्रिम रक्कम, PM किसानचा हप्ता आणि सोयाबीन कापसाच्या बाजारभावात झालेली मोठी उलाढाल आपण सविस्तर बघणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, कारण हवामान आणि अनुदानाच्या काही मोठ्या घोषणा शेवटी आहेत. चला तर सुरू करूया सुपरफास्ट. सर्वात पहिली आणि मोठी बातमी, ज्या जिल्ह्यामध्ये पावसाचा खंड पडला होता तिथे आता 25% अग्रिम पीक विमा देण्यास विमा कंपन्यांनी सुरुवात केली आहे. जिल्हाधिकाऱ्यांनी अधिसूचना काढलेल्या मंडळामध्ये हे पैसे जमा होत आहेत. तुम्ही तुमच्या यादीत नाव नक्की चेक करा. PM Kisan सन्मान निधीचा पुढील हप्ता, राज्याच्या नमो शेतकरीचा योजनेचा हप्ता 2000 रुपये असे मिळून एकूण 4000 रुपये शेतकऱ्यांच्या खात्यावर वर्ग करण्यात तयारी सुरू आहे. पण लक्षात ठेवा, ज्यांची eKYC बाकी आहे त्यांनी आजच करून घ्या, अन्यथा पैसे अडकण्याची शक्यता दाट आहे. महाडीबीटी पोर्टल, ज्या शेतकऱ्यांनी ट्रॅक्टर आणि अवजारांसाठी अर्ज केले होते त्यांची सोडत जाहीर झाली आहे. ज्यांची निवड झाली आहे त्यांना कागदपत्रे अपलोड करण्यासाठी SMS येण्यास सुरुवात झाली आहे. शेतकऱ्यांसाठी दिवसा वीज मिळावी म्हणून कुसुम सोलर पंप योजनेचा नवीन टप्पा सुरू होत आहे. ज्यांनी आधी अर्ज केले होते आणि पेमेंट बाकी होते त्यांना आता पेमेंट ऑप्शन उपलब्ध करून देण्यात येत आहे. ठिबक सिंचनासाठी 80% पर्यंतचे अनुदान आता थेट शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होत आहे. ज्यांचे प्रस्ताव प्रलंबित होते त्यांना निधी उपलब्ध करून दिल्याची माहिती कृषी विभागाने दिली आहे. शेतकऱ्यांचा अपघाती मृत्यू झाल्यास कुटुंबाला 2 लाखाची मदत मिळते. या योजनेचा निकष आता थोडे शिथिल करण्यात आले असून प्रस्ताव सादर केल्यानंतर 30 दिवसाच्या आत शेतकऱ्यांना मदत मिळत जाईल. मनरेगा अंतर्गत शरद पवार ग्राम समृद्धी योजनेतून जनावरांच्या गोठ्यासाठी मिळणाऱ्या अनुदानात वाढ करण्यात आली आहे. आता गाय आणि म्हशीच्या गोठ्यासाठी 1 लाख रुपयेपर्यंतचे अनुदान मिळू शकते. आंतरराष्ट्रीय बाजारात पेंडीची मागणी थोडी वाढल्याने सोयाबीनच्या दरात किंचित सुधारणा दिसत आहे. सध्या सरासरी भाव 4200 4600 रुपयाच्या दरम्यान आहेत, पण ओलावा कमी असल्यास 5000च्या जवळपास भाव मिळत आहे असे तज्ज्ञांचे मत आहे. कापसाचे खाजगी बाजारातील भाव हमीभावापेक्षा कमी असल्याने आता CCI खरेदी केंद्र जोरात सुरू झाले आहेत. तिथे हमीभाव साधारण 7000च्या पुढे मिळत आहे. शेतकऱ्यांनी नोंदणी करून CCIला कापूस विकण्याचे आवाहन केले जात आहे.
कांद्याचे दर सध्या 2500 ते 4000 रुपये क्विंटलच्या दरम्यान आहेत. नाशिकच्या लासलगाव मार्केटमध्ये आवक वाढली आहे, पण केंद्र सरकारच्या निर्यात धोरणामुळे भावात अनिश्चितता आहे. तरी उन्हाळ्यात कांद्याला चांगला भाव मिळण्याची शक्यता आहे. इथेनॉल निर्मितीसाठी मक्याचा वापर वाढल्याने मक्याला सध्या 2200 ते 2500 रुपये हमीभावापेक्षा जास्त दर मिळत आहे. पोल्ट्री उद्योगाकडूनही मोठी मागणी असल्याने मका उत्पादकासाठी ही आनंदाची बातमी आहे. यंदा तुरीचे उत्पादन कमी होण्याचा अंदाज आहे, त्यामुळे तुरीचे बाजारभाव 10,000 रुपयाच्या पुढे राहतील. आयात तुरीमुळे थोडे प्रेशर येऊ शकते, पण तरीही भाव टिकून राहतील. सांगली आणि हिंगोली मार्केटमध्ये हळदीचे दर सध्या स्थिर आहेत. पुढील महिन्यात नवीन हळद बाजारात येण्यापूर्वी दरात 1000 रुपये ते 1500 रुपयाची वाढ होऊ शकते. खाजगी आणि सहकारी दूध संघाने दुधाची खरेदी दर 2 रुपयांनी वाढवण्याची मागणी केली आहे. पशुखाद्याचे दर वाढल्याने शेतकऱ्यांना सध्याचा दर परवडत नाहीये, यावर लवकरच निर्णय अपेक्षित आहे. रब्बी हंगामात हरभऱ्याची लागवड वाढली आहे. सध्या जुन्या हरभऱ्याला 5500 ते 6000 रुपयेपर्यंत दर मिळत आहे. थंडी वाढल्याने भाजीपाल्याची आवक वाढली आहे, त्यामुळे टोमॅटो, पालेभाजीचे दर थोडे पडले आहेत. ग्राहकांसाठी हे चांगले दर असतील, पण शेतकऱ्यांसाठी मात्र फटका बसत आहे. राज्यात उत्तर महाराष्ट्रासह विदर्भात का थंडीचा कडाका वाढला आहे. काही ठिकाणी तापमानात 10 अंश सेल्सिअसच्या खाली गेले आहे. यामुळे रब्बी पिकांना विशेषतः गहू आणि हरभऱ्याला मोठा फायदा होणार आहे. पुणे आणि पश्चिम महाराष्ट्रात काही ठिकाणी सकाळी दाट धुके पडत आहे. यामुळे द्राक्षे बागायतदारांनी, कांदा रोपवाटिका असलेल्या शेतकऱ्यांनी बुरशीनाशकांची फवारणी करणे गरजेचे आहे. हवामान विभागाने दिलेल्या माहितीनुसार पुढील 5 दिवस तरी राज्यात मोठ्या प्रमाणात पाऊस पडणार नाही. हवामान कोरडे राहील, जे कापूस वेचणीसाठी आणि रब्बी पेरणीसाठी हे वातावरण पोषक राहणार आहे. हवामान तज्ज्ञांच्या मते एल निनोचा प्रभाव आता कमी होत असून पुढील मान्सून चांगला राहण्याचे संकेत मिळत आहेत. ही दूरची दिलासादायक बातमी आहे. तापमान कमी असले तरी दुपारचे ऊन कडक पडत आहे. त्यामुळे डाळिंब आणि संत्रा बागांना पाण्याचे काटेकोर नियोजन करण्याचा सल्ला कृषी विद्यापीठाने दिला आहे. राज्यभरातून कर्जमाफीची मागणी जोर धरत आहे. सरकार पातळीवर एकरकमी परतफेड योजनेबद्दल नवीन धोरण आखले जाण्याची शक्यता वर्तवली जात आहे, पण अधिकृत घोषणा अजूनही बाकी आहे. शेतीमध्ये ड्रोनचा वापर वाढवण्यासाठी कृषी पदवीधरांना आणि शेतकरी उत्पादक कंपन्यांना ड्रोन खरेदीवर 50 ते 75% अनुदान दिले जात आहे. यासाठी अर्ज प्रक्रिया सुरू आहे. रब्बी हंगामासाठी युरिया आणि DAPचा पुरेसा साठा उपलब्ध असल्याचे सरकारने स्पष्ट केले आहे. कोणत्याही दुकानदाराने जास्तीचे पैसे मागितल्यास कृषी विभागाकडे नक्कीच तक्रार करा.
शेतकऱ्यांच्या शेतीपंपाचे थकीत वीज बिल माफ करण्यासाठी किंवा त्यात सवलत देण्यासाठी ऊर्जा विभाग नवीन योजना आणण्याच्या तयारीत आहे. तसेच मागेल त्याला सोलर पंप ही मोहीम अधिक वेगाने राबवली जाईल. तर शेतकरी मित्रांनो, या होत्या आजच्या 25 धडाकेबाज बातम्या. थोडक्यात सांगायचं तर पीक विम्याचे पैसे जमा व्हायला सुरुवात झाली आहे. कापसासाठी CCI केंद्रावर जाणे फायद्याचे ठरेल. थंडीमुळे रब्बी पिके जोमात येण्याची शक्यता आहे. तुमच्या जिल्ह्यात आजचा बाजारभाव का आहे हे आम्हाला खाली नक्की कमेंट करून सांगा. ही माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या शेतकरी ग्रुपवर नक्की शेअर करायला विसरू नका. अशाच खात्रीशीर बातम्यांसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया उद्याच्या बातमीसह, तोपर्यंत राम राम.